राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता सकाळची शेळ्या चारून बांधल्यात आणि नेरी झाली होती, मग ऊन लय होत आहे ना बाहेर, मग थोडा सावला विश्रांतीला बसलो होतो घरात. पण थोडा असा म्हणत आला का चला देवाचं दर्शन घेऊन या. तर मग आमच्या गावचा एकदम जागृत देवस्थान आमच्या वस्तीपासून मंदिर दिसतंय त्या, तर तिकडे चालू आहे आपण आता मित्रांनो दर्शनाला. तर चला आमच्या वरसुआईचं मंदिर कसं आहे ना हे मी आपल्याला दाखवतो, तिथला परिसर दाखवतो. तर चला आता जाऊ आमच्या वरसुआईच्या मंदिराकडे दर्शनाला.
तर आता आहे ना दोस्तांनो, मी आमच्या वस्तीपाशी उभे आणि इकडून त्या मंदिर दिसतंय, पण एकदम बारीक दिसतंय. आणि हा मध्ये जुर आहे, हा जुरा सोडून त्या साईडला वर जायला लागत आहे असा, म्हणजे जुरा बारीक आहे मित्रांनो, एवढा मोठा नाही. आणि तिकडं वरसुआईचं मंदिर आहे, त्या झाडं दिसतात तिकडं, आपल्याला तिकडं जायचे समोर. चला मग आता ह्या रस्त्यानं आपण चालू आहे वरसुआईच्या मंदिराकडं. पण आता ह्या बाबळींची झाड आहेत ना, याच्या पुढं जाऊन थोडासा बारीक असा टेकाड आहे, त्याच्यामुळं पुढं मंदिर काही दिसत नाही. ते मंदिर त्या साईडला आहे पुढं, आणि आपण थोडा असा खाल खालच्या भागात आहे तिकडं असं. आणि मग आता आपण एकदम वर चढून मंदिराजवळ आलो आहे. तर पहा समोर मंदिर दिसायला लागलं. आता आपल्याला त्या मंदिराकडे जायचे वरसुआईच्या पाया पडायला. आता एकदम जवळ आलो आहे मंदिराच्या आपण. आणि शिंदीची झाडं जास्त आहेत तिकडं, त्या आमच्या मागं सरांनी कमेंट केली ना, शिंदीची झाडं दाखवा, त्या बरीचशी झाडं आहेत तिकडं. आणि इकडे हे असं वातावरण पहा, इकडं काही पाण्याचा एरिया नाही, त्याच्यामुळं मित्रांनो मग अजून झाडाला एवढी काही पाली फुटली नाही, तरी बऱ्यापैकी फुटले. तर चला आता दुपारची विश्रांतीच घेत होतो ना, मग म्हणला जावा वरसुआईचं दर्शन घेऊन यावा. मित्रांनो मी मंगळवारची जातोय कधी कधी वरसुआईच्या दर्शनाला. दर मंगळवारी भर भरपूर भाविक बघते इथं तिथं दर्शनासाठी. आणि हा रस्ता दिसतोय पहा, कच्चा रस्ता आहे हा, याच्यावर खडी टाकेल होती पण आता ती उठून गेले. मग हा रस्ता असा सरळ खाली निळवंडे धरणाकडे गेला आहे, प्रवरा नदी होती तिकडं, आता तिथं निळवंडे धरण झालं आहे. आणि इकडून आला गावाकडून इकडं वरच्या साईडला आमचा गाव आहे, शेलवीर आहे आमचा गाव. पहा घरा दिसतात कौलारू घरा, थोडी बारीक दिसत असली मित्रांनो, पण तिकडं आमचा गाव आहे. आणि गावापासून एकदम जवळच दोन ते तीन मिनटं लागत होती याला पायी या मंदिरापाशी. आमचं एकदम जागृत देवस्थान आहे. आणि ह्या आमच्या वर्षाची जत्रा आहे ना मित्रांनो, चैत्र महिन्यात होते, शेवटच्या हप्त्यात होते चैत्र महिन्याच्या. आणि पहा आता या आवारात आपण आलो, कळस बिळस मस्त, पुढं शेड आहे पहा सावलीसाठी. तर मग तिथे कोणतरी मित्र बसलाय, चला आता कोण मित्र आहे आपण तिथे जाणार आहे ती. त्या मित्रांनो मला वाटतं गाडी आणली पहा, इकडे सावलीला लावली.
चला आता या सावलीमध्ये आपणही आलो आहे. तर तो आमचा मित्र आहे ना शिवराम लोखंडे, आमचा कायमचा सहकारी आहे, तो सावलीला बसलाय मस्त. इकडे एकदम थंडगार सावली लागत आहे मित्रांनो. तो बा आपल्याला बाय बाय करतोय. तर चला आता आपण आहे ना आतमध्ये मंदिरात प्रवेश करू, आम दर्शन घेणार आहेत आपण ना आता. तर चपला बाहेरच काढायला लागतील मित्रांनो, चपला काही मंदिरात नेते नाही ना. चला आता मस्तपैकी आपण मंदिरात प्रवेश केला. मंदिरात एकदम थंड हवा आहे मित्रांनो, गरम नाही होत. चला आता घंटा वाजवू मंदिराच्या आपण मस्तपैकी. आणि मित्रांनो ह्या ज्या समोर मूर्त्या दिसतात ना शेंदूर लावेल, त्या आमच्या जुन्या मूर्त्या ती. आणि ही मूर्ती आहे ना ही नंतर प्राणप्रतिष्ठा केली ह्या देवीची. आणि ह्या बऱ्याच म्हणजे आम्हाला आठवत नाही तसे ह्या मूर्त्या त्या खाली होत्या ना या म्हणजे शेंदूर लावेल मित्रांनो. आता दर्शन घेऊ आपण. चला आमच्या सगळ्या मित्रांका आपण सगळ्या मित्रांसाठी देवाक सुख समृद्धी मागू, आपल्यासाठी मागू, आपल्या परिवारासाठी, आपल्या मित्रांसाठी, आमच्या काही भगिनींसाठी, सगळ्यांसाठी सुख समृद्धी मागू आपण. चला आता दर्शन तर झालं, आता आपण इथं पाच फेर मारू, या देवाला पाच फेर मारू आपण. ह्या असं मंदिर आहे मित्रांनो, पहा एकदम याच्यामध्ये थंडगार हवं आहे. आणि मित्रांनो दर मंगळवारी प्रसाद लावाय वरसुआईला, अशी भरपूर बाहेर गावावरून पाणी घालाय माणसं येतात. मी येतोय कधी कधी, कधी वेळ भेटत नाही, कधी नाही भेटत मित्रांनो. चला आता आपलं फेरं पुरं झालं ती. आणि मित्रांनो आतला पहा परिसर मी दाखवतो वरसुआईच्या मंदिरातल्या आतला ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो ह्या पहा भीती म्हणजे असा पेंटिंग करून काढलेले. पुढं श्री दत्तात्रय त्यांचं चित्र काढलेले. आणि मित्रांनो ही पहा ही पाटी इकडं बॅनरसारखी इथे आहे ना, ज्या टायमाला वरसुआई मंदिराचा जीर्णोद्धार झाला ना त्या टायमाला मोठमोठे देणगीदार काही वस्तू रूपानं दिल्या ना त्यांची ह्या याच्यावर ह्या पाठीवर अशी नावा कोरल्यात पहा. ह्या मंदिराला जुना होता मित्रांनो, दगड मातीचा होता, कौलार होता. पण नंतर काही आमच्या नोकर स्टॉपनी, काही आमच्या गावकरी बांधवांनी, गावकऱ्यांनी सगळ्यांनी ठरवून वर्गवण्या काढून आमच्या नोकर स्टॉप मंडळींना मस्त ह्या मंदिर बांधलं. आता कळस बिळस त्याला. ह्या पहा ह्या ज्या जीर्णोद्धार झाला ना व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वैशाख महिना झाली पहा मित्रांनो, तारीख दिली पहा पुढं. तर मग आता काही आमच्या ग्रामस्थांनी काही देणगी दिले, त्यांची पण नावं इकडे या पाठीवर कोरेल्या ती. ह्या पहा एवढ्यांची नावं कोरेला इथं कोरेल म्हणजे त्या याच्या हातानंच काढायला मित्रांनो कलर ना. आणि ती तिकडे जी पाठी दिसते ना काळी, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण तिच्यावर अशी कोरून काढलेली आहे ती.
तर चला, मस्त सहकार्य केलं आहे सगळ्या माणसाने आपल्या. आणि आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. तिथं पाण्याचा हौद होता पा, ज्या टायमाला ह्या मंदिराचं काम चालू होता ना तेव्हा पाणी साठवाय जागा केली होती, तेव्हा हौद केला होता. आणि तिकडं आमचं गाव समोर आणि आमच्या काही वस्त्या, आमची वस्ती इकडं समोर आहे मित्रांनो, ही समोर आहे ना, इकडं आमची वस्ती आहे. आणि ह्या पाया शिंदीची झाडं या ठिकाणी, आता पहिली या ठिकाणी झाडं नव्हती पण मित्रांनो आता झाडं होत आल्या ती. असा या आमच्या वरसुआईचा मंदिर आणि एकदम जागृत देवस्थान आहे मित्रांनो, नवसाला पावणारा.
तर चला दोस्तांनो, आता वरसुआईच्या दर्शनाला आलो होतो, त्या निमित्तानं आपल्याला मी आमच्या गावचा वरसुआईचा मंदिर दाखवला, तिथला परिसर दाखवला, दर्शन झाला आपला. मग आता आपल्याला निघायचे हळूहळू घराक, ऊनही मोकार झालाय. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या गावरान व्हिडिओ पाहायला भेटतील. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान करतो मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.